नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The M P S C Study Room या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण सायन्स या विषयातील प्रकाश प्रकरणातील काही मुद्द्यांचा अभ्यास करणार आहोत. पण फर्स्ट मुद्दा आहे संघात. संघातला इंग्लिशमध्ये कोलिजन असे म्हणतात. याची व्याख्या दिली आहे. कोलिजन म्हणजे दोन वस्तू जेव्हा एकमेकांवर आदळतात तेव्हा त्याला संघात असे म्हणतात. संघात प्रत्य याचे दोन प्रकार आहेत, प्रत्यास्थ संघात व अप्रत्यास्थ संघात. प्रत्यास्थ संघात यामध्ये संवेग व गतीज ऊर्जा दोन्ही संरक्षित राहते, तर अप्रत्यस्थ संघामध्ये संवेगाचे संरक्षण व गतिज ऊर्जेचे नुकसान होते. प्रत्यास्थ संघात यामध्ये एकमेकांच्या दिशेने असते, तर अप्रत्यक्ष संघातामध्ये दोन्ही वस्तू एकमेकांच्या विरुद्ध दिशेने असतात. प्रत्यस्थ संघाताचे उदाहरण आहे टक्कर किंवा अपघात किंवा आघात, तर अप्रत्यस्थ संघाताचे उदाहरण आहे रमन इफेक्ट किंवा रमन परिणाम. प्रत्यस्थ संघातामध्ये ऊर्जेचे रूपांतर होत नाही, तर अप्रत्यस्थ संघातामध्ये ऊर्जेचे रूपांतर हे औष्णिक ऊर्जा, ध्वनी ऊर्जा तसेच भौतिक ऊर्जेत होते. तर काही इंटरेस्टिंग फॅक्ट बघूया आपण याच प्रकरणातील प्रकाशमधील. एक डोळा असेल तर आपल्याला दीडशे डिग्रीपर्यंतचे क्षेत्र पाहता येते, तर दोन डोळ्याने आपल्याला एकशे ऐंशी डिग्रीपर्यंतचे क्षेत्र किंवा इमेजेस किंवा वस्तू आपण पाहू शकतो. एक डोळा असेल तर आपल्याला वस्तू किंवा इमेजेस टू डायमेन्शनल दिसणार आणि दोन डोळ्याने आपल्याला वस्तू ह्या थ्री डी थ्री डायमेन्शनल दिसणार. ज्याच्या डोळ्यात जास्त शंकुपेशी असतात ते दिवसा स्पष्ट पाहू शकतात. उदाहरणार्थ घार व गरुड हे दिवसा स्पष्ट पाहू शकतात, कारण त्यांच्या डोळ्यामध्ये शंकुपेशी असतात. ज्याच्या डोळ्यात जास्त दंडपेशी ते रात्री स्पष्ट पाहू शकतात. उदाहरणार्थ घुबड आहे, म्हणजे घुबडाच्या डोळ्यामध्ये दंडपेशी जास्त असतात, त्यामुळे ते दिवसा त्यामुळे ते रात्री स्पष्ट पाहू शकतात. दृष्टीहीन व्यक्ती साठी ब्रेल लिपी वापरली जाते, त्यामध्ये त्रेसष्ट डॉट्स असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.